नमस्कार मित्रांनो, मी A.K आणि आज आपण fifty first date या हॉलिवूड मूवीबद्दल बोलणार आहोत. ही अशी रोमॅन्टिक कॉमेडी मूवी आहे जी की ग्राउंड हॉग डे आणि मेमेंटोची फन मिक्स वाटते. तर हवाईच्या ब्युटिफुल बीचेसवर हेनरी म्हणजेच Adam Sandler हा प्ले बॉय लुसीला म्हणजे Drew Barrymore ला भेटतो, जी की सकाळी उठल्यावर मागच्या दिवसातलं सगळं विसरून जात असते. तर सुरू करूया या सुपर क्यूट आणि कॉम्प्लिकेटेड जर्नीबद्दल. तर स्टोरी अशी आहे की हवाई बीचेसवर हेनरी हा वेट असतो. तो सी पार्कमध्ये कामाला असतो. त्याला कमिटमेंट फोबिया असल्यामुळे तो प्रेमाच्या भानगडीतच पडत नसतो. पण एके दिवशी त्याला कॅफेमध्ये लुसी दिसते आणि तो तिला पाहून तिच्या प्रेमात पडतो. लुसी एका स्कूलमध्ये आर्ट टीचर असते. हेनरी पहिल्या डेटमध्ये तिला इम्प्रेस करतो आणि पटवतो. पहिली डेट सुपर जाते. म्युझिक, किस सगळं परफेक्ट होतं. म्हणून तो तिला दुसऱ्या दिवशी भेटायला जातो.
I've never even met you.
पण ती त्याला ओळखतच नाही. ती मागच्या दिवसातलं सगळं विसरून गेलेली असते, कारण एका वर्षापूर्वी तिचा ॲक्सिडेंट झालेला असतो. तेव्हापासून ती ॲक्सिडेंट झालेल्या दिवसाच्या पुढे जात नसते. म्हणजे ती जेव्हा जेव्हा सकाळी उठते तेव्हा तेव्हा ती मागच्या दिवसात काय झालेलं असतं ते विसरून जाते. ही स्टोरी ऐकून हेनरी पूर्ण शॉकमध्ये जातो, पण तो होप सोडत नाही. तो तिला नव्याने भेटतो. तो तिला परत इम्प्रेस करतो. ती परत विसरते. तो तिला परत नव्याने भेटतो आणि परत इम्प्रेस करतो. तो तिचे व्हिडिओ टेप्सनी तिच्या सगळ्या भेटी रेकॉर्ड करून ठेवतो. तो तिला दाखवतो आणि तो तिच्या फॅमिलीला पण पटवतो. कॅरेक्टरबद्दल बोलायचं झालं तर Adam Sandlerची वॉर्म आणि चार्मिंग साईड पाहायला मिळते. Drew Barrymore ह्या मूवीत क्विर्की, इनोसंट आणि बबली साईड परफेक्ट दिसते. त्या दोघांचे फर्स्ट डेट एव्हरीडे सीन खूप क्यूट आणि फनी वाटतात. रॉन सँडलरचं उला character over the top fun देतं. म्युझिक आणि व्हिज्युअल्स हे रिलॅक्स आणि फील गुड वाटतात. कन्सेप्टबद्दल बोलायचं झालं तर मेमरी लॉस आयडियामुळे ही मूवी थोडी इमोशनल वाटते, पण ह्यातल्या काही कॉमेडी सीन्समुळे हे बॅलन्स होतं. आणि हो, ह्यातली व्हिडिओ टिप ट्रिक ही खूप भारी आहे. हां, ह्यात काही निगेटिव्ह पॉईंट्स आहे, जसं की ह्यात जे ग्रॉस जोक्स आहेत ते काहींना ओव्हर the top वाटतील. हां, आणि रिअल ॲमनेशिया वेगळा असतो. ह्यात जो आजार दाखवलेला आहे तो थोडा फिक्शनल दाखवलेला आहे, त्यामुळे तो काहींना लॉजिकल वाटणार नाही. तर मूवी पर्सिस्टन्स, ट्रू लव्ह आणि लिव्हिंग मुवमेंट याबद्दल बोलते. ह्यात हेनरी कमिटमेंट शिकतो, लुसी फ्युचर अनसर्टनिटी ॲक्सेप्ट करते. ओव्हरऑल मी या मूवीला देतो eight out of ten stars. तर ही movie rom com, date night आणि लाईट इमोशनल वॉचसाठी परफेक्ट आहे. जर तुम्हाला the notebook सारखे हेवी रोमांस मूवी आवडत नसेल तर ही तुमच्यासाठी मस्ट वॉच आहे. ही मूवी तुम्हाला नेटफ्लिक्स, ॲपल टीव्हीवर पाहायला मिळेल. तर तुम्ही हा मूवी पाहिला का? आणि पाहिला असेल तर तुम्हाला या मूवीतला कोणता सीन आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.